यावल तालुक्यातील परसाडे येथील युनुस तडवी व ग्रामपंचायत सदस्य रमजान तडवी यांनी आज दिनांक 30 जुलै रोजी दुपारी 1 वाजता जळगाव शहरातील जिल्हा परिषदेसमोर आमरण उपोषण केले आहे. सावखेडा सीम आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी आणि कोळवद येथील उपकेंद्राचे कर्मचारी यांच्या विरोधात जन्मनोंद वहीमध्ये संगनमताने खाडाखोड करून बालकांच्या नावात बदल केल्याचा गंभीर आरोप या प्रकरणी करण्यात आला असून दोषींवर तत्काळ निलंबनाची कारवाई करून शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी जिल्हा परिषदेसमोर आमरण उपोषण सुरू केले आहे.
केलंय, काय मागण्या आहेत?
उपोषणाची मागणी अशी आहे, मी रमजान छबू तडवी, ग्रामपंचायत सदस्य परसाळे, तालुका यावल, जिल्हा जळगाव. उपोषणाचे असं आहे, उपोषणाचे निवेदन असं आहे की बुवा आम्ही मासे जिल्हा अधिकारी जळगाव यांच्याकडे आम्ही उपोषणाचा अर्ज असा दाखल केलेला होता की आमच्या जन्मनोंद कुटुंब वही 14 नुसार जे खाडाखोड झालेले आहे किंवा नावात बदल झालेले आहे त्या संदर्भात आम्ही आमरण उपोषणाचे आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्या संदर्भात आम्ही इथे उपोषणात बसलो आहे.
काय नेमकी दिशाभूल केली यांनी?
नेमके दिशाभूल असे केलेले की 14 आरमध्ये जे नावाचे बदल फेरफार झालेले आहे त्या नावांची आम्हाला बुवा चौकशी व्हावी, चौकशी करून आम्हाला न्याय मिळावा किंवा त्या जे संबंधित लोक असतील त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा.
किती लोकांचा विषय आहे नेमका हा?
विषय आमच्या 5 लोकांचा विषय.
आणि आरोग्य केंद्राचा नेमका काय विषय आहे?
आरोग्य केंद्राचा विषय असा आहे की जे 14 आरमधून जे नावं फेरफार केलेली आहे म्हणजे बदल केलेले आहे ते म्हणजे जे नावं फेरफार झालेले आहे त्यांचे आम्हाला स्पष्टीकरण करून दाखवणं किंवा जे ज्या लेकरांचे नावं दावलेले आहे ते लेकरं आम्हाला समोर दाखवणे किंवा त्यांचे शाळेतले दाखले असे पुरावे काहीतरी दाखवा, नाहीतर मग त्यानुसार जे आरोग्य केंद्रवाले आहे त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा.
कुठले कुठले आरोग्य केंद्र?
सावखेडा सीम उपकेंद्र कोळवद.
निलंबनाची मागणी केली.
निलंबनाची मागणी केली आहे आणि जे संबंधित दोषी असतील त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा.
नाव सांगा आपलं.
रमजान छबू तडवी, ग्रामपंचायत सदस्य परसाळे, बुद्रुक, तालुका यावल, जिल्हा जळगाव.
चर्चा परसाडे ग्रामपंचायत परसाडे, तालुका यावल, जिल्हा जळगाव. आज आम्ही दिनांक 30/7/2025 रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद जळगाव यांच्यासमोर आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. आमची प्रथम मागणी ही आहे की यावल तालुक्यातील सावखेडा सीम वैद्यकीय अधिकारी व त्यांचे कर्मचारी यांनी ग्रामपंचायत परसाडेचे जे सन्माननीय सदस्य आहेत, 3 सदस्य यांना अपात्र करण्यासाठी त्यांचे खोटे पुरावे सादर करण्यासाठी तक्रारदार कमाल काना तडवी, सिकंदर इस्माईल तडवी, राहणार परसाडे यांच्याशी संगनमत करून आरोग्य विभाग सावखेडा सीमचे वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी यांनी शासकीय दप्तरामध्ये खाडाखोड करून आणि शासकीय रेकॉर्ड तयार करून जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांमार्फत जिल्हा अधिकाऱ्यांना सादर केलेले आहे आणि 30/12/2024 रोजी परसाडेचे 3 सदस्य या अहवालाने, या खोट्या अहवालाने अपात्र झालेले आहेत. या संदर्भात माझी ही मागणी आहे की या आरोग्य विभागाचे जे कर्मचारी आहेत त्यांना तात्काळ निलंबित केलं पाहिजे आणि त्या संबंधित जे तक्रारदार होते त्यांच्यावर तात्काळ कारवाई करून त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे, एवढी माझी विनंती आहे दादा.
नाव सांगा आपलं.
युनुस अब्दुल तडवी.